आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक तथा महाराष्ट्र राज्य सहकारी वस्त्रोद्योग महासंघाचे संचालक राहुल महाडिक यांचा वाढदिवस दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी वाळवा तालुक्यासह जिल्ह्यातील विविध भागात मोठ्या उत्साहात साजरा होणार असल्याचे पेठनाका येथे झालेल्या बैठकीमध्ये सांगण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने रेठरे हरणाक्ष जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व गावांच्या वतीने कारखाना साईट येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. वाळवा येथे भव्य राज्यस्तरीय ढोलकी स्पर्धेचे नियोजन करण्यात आलेले आहे. इस्लामपूर येथील सद्गुरू आश्रमशाळा येथे भव्य चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत. सुरुल येथे खुल्या बैलगाड्या शर्यतीचे आयोजन केले आहे. येलूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सर्व शाळांमध्ये खाऊ वाटप, अंगणवाडी सेविका, आशा सेविका यांचा सन्मान आयोजित करण्यात आलेला आहे. तालुक्यातील अनेक गावांमध्ये सर्वरोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. भडकंबे गावामध्ये आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांना डबे वाटप करण्यात येणार आहेत. बोरगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील अनेक गावांमध्ये शालेय शिक्षण साहित्याचे वाटप करण्यात येणार आहे. ढगेवाडी येथील गोपीनाथ मुंडे आश्रमशाळा, ताकारी येथील मुकबधीर विद्यालयामध्ये पौष्टिक आहाराचे वाटप करण्यात येणार आहे. महाडिक शैक्षणिक संकुलामध्ये योग शिबिराचे, भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. वक्तृत्व स्पर्धा व प्रोजेक्ट एक्झिबिशनचे व्यंकटेश्वरा पब्लिक स्कूलमध्ये आयोजन केले आहे. तसेच वाढदिवसाच्या शुभेच्छा स्वीकारण्यासाठी राहुल महाडिक हे महाडिक शैक्षणिक संकुल पेठनाका येथे सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत उपस्थित राहणार आहेत असे सांगण्यात आले. त्याचबरोबर वाढदिवसाच्या निमित्ताने हार बुके स्वीकारणार नाहीत, याऐवजी शालेय शिक्षण साहित्य शुभेच्छारूपी स्वीकारणार आहेत. त्याचे वाटप प्राथमिक जिल्हा परिषद शाळांमधील गरजू विद्यार्थ्यांना करण्यात येणार आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी येत असताना हारतुरे टाळून शालेय शिक्षण साहित्य आणावे असे आवाहन करण्यात आले. या बैठकीमध्ये इस्लामपूरचे महाडिक मल्टीस्टेट सोसायटीचे चेअरमन सतीश महाडिक, माजी नगरसेवक कपिल ओसवाल, माजी जिल्हा परिषद सदस्य निजाम मुलानी, महाडिक युवा शक्ती अध्यक्ष सुजित थोरात, महाडिक क्रेडिट सोसायटीचे व्हाईस चेअरमन प्रदीप पाटील, आष्ट्याचे माजी नगरसेवक अमोल पडळकर, माजी पंचायत समिती सदस्य मारुती खोत, अहिरवाडीचे माजी सरपंच राहुल कदम, अर्जुन साळुंखे, चेतन शिंदे, येलूर सोसायटी चेअरमन विजय पाटील, पैलवान बबन शिंदे, सत्यवान रासकर, चेतन मगर, सतीश पाटील, रवींद्र पाटील, संदीप पाटील, शहाजी माने, सूरज मोरे, मंगेश डिसले, व्यंकटेश्वरा शिक्षण संस्थेचे कार्यकारी संचालक महेश जोशी, महाडिक क्रेडिट सोसायटीचे व्यवस्थापक आर एम बागडी यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.